मी आणि सुशांत उतरलो, मी पण असं साडी बिडीने घेऊन वगैरे असं वगैरे उतरलो आणि असा चालत थोडासा दोन स्टेप घेतल्यानंतर अविनाशने म्हटलं कट it, cut it म्हण. असं मी असं चालतोय, असा असा करत, असा असा करत, तू कट it म्हण.
Cut it.
हा ए कॅमेरा घे या बाजूला, चल इकडे घे. येते. तो रिक्षावाला जो होता तो असा बघायला लागला.
म्हणजे हा काय करतो आणि नटाला कळलं पाहिजे की याला काय म्हणायचं आहे. आमच्यात ते बरोबर जुळून आलेलं आहे. त्याला काय म्हणायचं आहे मला कळतं आणि मी काय करणार त्याला काय ते बरोबर कळतं की त्याप्रमाणे बरोबर तो करेल आणि मी हा सांगतो त्याप्रमाणे बरोबर करेल. त्यामुळे काय झालंय, एकच संध त्याचा परिणाम मिळतो कॅरेक्टरमध्ये.
हो हो हो,
ॲक्शन आणि कटच्या ही दोन वेगळी माणसं आहेत, ही दोन संपूर्ण वेगळी माणसं आहेत.
हो ना?
तुम्हाला खोटं वाटतं की व्हॉट, भांबावायला होतं अनेकदा की what, cut नंतर परत ती supriya pilgaonkar येते, ऐक ना यार वगैरे
कमाल. हं. हो, बरं.
टोटली डिसइंटरेस्टेड.
ते <laughs>
ती एनर्जी मी स्वतःसुद्धा ह्यांच्याचकडनं उधार घेते, कारण ते जेव्हा प्रत्येक वेळेला उभे राहतात माझ्या बाजूला नाचासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी, तर त्यांची जी एनर्जी असते ती त्यांच्या बाजूला असणाऱ्या सगळ्याच लोकांना लागते, एवढं मात्र खरं. त्याची लागण होते.
नमस्कार, मी प्रेरणा. मंडळी, काही चित्रपट असे असतात ना जे आपल्या आयुष्याचा भाग झालेले असतात. मग त्या चित्रपटाची गाणी असतील, संवाद असतील, विविध सीन्स असतील, चित्रपटातील कलाकार, भूमिका, या सगळ्याच गोष्टी असतात आणि ते आपल्याला कायम लक्षात राहतात. आणि त्यापैकीच एक चित्रपट म्हणजे navra maza navsacha. आणि याच चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता होती. दुसरा भाग येतोय आणि या चित्रपटाच्या निमित्तानं या चित्रपटातील कलाकार टीम जी आहे ती आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे साम टीव्हीमध्ये तुमचं. गणपती बाप्पा वा, इतकं छान श्री गणेश होतोय आणि मला वाटतं बाप्पाच्या विसर्जनानंतरही पुन्हा आम्ही बाप्पाला भेटू शकणार आहोत तुमच्या माध्यमातून, तर मला खूप छान वाटतं इथे.
मोरया.
सचिन सर, तुमच्यापासून सुरुवात करते. पहिला भाग ज्याची रिपीट व्हॅल्यू आजही आहे, आजची पिढी, प्रत्येक पिढी बघते, आजही रिपीट मोडमध्ये आम्ही तो चित्रपट बघत असतो. पुन्हा एकदा दुसरा भाग घेऊन यावं असं तुम्हाला इतक्या वर्षांनी काय वाटलं, तर ते सुरुवातीला सांगा.
आम्ही वाट बघत होतो दोन गोष्टींची, मी आणि सुप्रिया. आम्ही वाट बघत होतो की बाप्पाचा आशीर्वाद कधी मिळेल कल्पना स्वरूपात, की ज्याच्यामुळे काहीतरी निर्मिती घडू शकेल आमच्याकडनं, ही एक गोष्ट.
बरं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चित्रपटातली आमची मुलगी कधी मोठी होते
<laughs>
हे सुद्धा आमच्याकरता फार महत्त्वाचं होतं. चित्रपटाच्या मुलीचं जे नाव आहे ते श्रद्धा आहे, कारण ती भक्तीची मुलगी आहे,
वा.
कळलं? आता ती मोठी होईपर्यंत तर काय तिचं लग्न आपण करू शकत नाही किंवा ठरवूही शकत नाही. त्यामुळे जेव्हा ती 19 वर्षाची झाली किंवा 20 वर्षांची झाली तेव्हाच आपण तिच्या लग्नाचा विचार करू शकतो. पण आम्ही करण्याच्या आधीच मुलींनी केला, मुलगा गाठला.
आणि आमच्यासमोर उभा केला. तर त्याला एवढी वर्ष तर लागणारच ना बाबा. तर ही दोन कारणं आहेत.
अरे वा. <chuckles> आणि इतकं उत्तम कारण दिलंय, पण आम्ही सगळेच वाट बघत होतो की काय होणार आहे आणि दुसऱ्या भागांमध्ये जी मजा असणार आहे त्यासाठी देखील उत्कंठा तुम्ही जी ट्रेलर असेल, विविध गाणी आउट केली, त्याच्यामधनं आणखीन वाढवली आहे, तर ते बघणं महत्त्वाचं ठरेल. अशोक मामांना विचारेल, कारण पहिल्या भागात तुम्ही जे होतात कंडक्टर होतात आणि आता आम्हाला TCच्या भूमिकेत, हा प्रवास तुमच्यासाठी कसा राहील मामा?
हा पहिला प्रवास जो केला तो बसमध्ये होता आणि आता मी ट्रेनमध्ये, हाच प्रवास आहे त्यातला.
हो. बरोबर. पण ट्रेनमधली मजाही मजेशीर असेल.
काय आहे, व्यक्ती तीच, प्रवृत्ती पण तीच, कायम म्हणजे असा त्रासलेला, कारण सतत लोकांशी संबंध आल्यानंतर लोक जे निरनिराळी कारणांनी द्यायला सतावत असतात या लोकांना, तर सतत असा त्रासलेला आणि चिडचिड करणारा असा ही कॅरेक्टर आहे.
हो. बरोबर. हं, हं. हं.
तर तिकडे पण तीच होती आणि इकडे पण तशीच आहे, कॅरेक्टर तशीच आहे, फक्त माणसांनी जे चित्र दिसते समोर ते वेगळं आहे.
राईट.
आणि तो जो प्रवास आहे संबंध तो तितकाच हिलेरियस आहे जितका पहिल्यांदा होता तेवढा.
वा वा. आणि ही जोडी जेव्हा येते ना तर कमालच करते. जेव्हा जेव्हा तुम्ही एकत्र येतात आणि प्रेक्षकांना आवडतं एकत्र बघणं तुम्हाला, आणि ज्या पद्धतीने तुमचं कामाचं बॉन्डिंग असेल ऑन स्क्रीन ऑफ स्क्रीन ते आवडतं. पण या चित्रपटाच्या निमित्ताने ते पुन्हा एकदा अनुभवलं तर.
पण या चित्रपटात आमच्या दोघांचंच फक्त बॉन्डिंग आहे असं नाही आहे. तुला जर आठवत असेल तर सुप्रिया आणि अशोकचं पण एक बॉन्डिंग वेगळ्या प्रकारचं आहे.
हो हो.
मग ते वेगवेगळ्या चित्रपटात तुम्हाला ते दिसतं. विशेषतः माझा पती करोडपतीमध्ये तुम्हाला ते बॉन्डिंग दिसून येईल वेगळ्या पद्धतीचं.
अगदी. हं, हं.
कारण काय असतं, जेव्हा गिव्ह अँड टेक जेव्हा दोन आर्टिस्टमध्ये असतो तेव्हा त्या आर्टिस्ट एकमेकांवर कॉन्फिडन्स असतो ना, तर एक वेगळा प्रकार दिसतो.
हं. राईट.
तसं बॉन्डिंग मला असं वाटतं सुप्रिया आणि अशोकचं आहे.
राईट.
पण या चित्रपटात तुम्हाला एक वेगळा प्रकार सुद्धा दिसणार आहे, the kind of connectivity and bonding between Ashok Saraf आणि स्वप्नील जोशी. हे अर्थात काय आहे हे तुम्ही चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल.
वा. आणि हे सांगूनच आमची उत्सुकता आणखी वाढवली आहे सर तुम्ही.
हां, तर यानंतर या चित्रपटानंतर ती एक गोष्ट लोक बोलायला लागतील की आतापर्यंत ashok saraf, sachin pilgaonkar किंवा अशोक आणि सचिन हे लोक ते प्रेमाने बोलतात, ते म्हणजे वयाने किती लहान असले तरीसुद्धा त्यांना ते काय जी किंवा हे वगैरे नाही आहेत डोक्यात त्यांच्या.
हं. हं. अगदीच.
तसं सचिन अशोक मजा येते बघायला. तसं अरे सुप्रिया आणि अशोकचं ते होतं ना, ते काय कुंकू लाव वगैरे वगैरे, ते किती मजा आली.
बरोबर. हं, हं, हं.
तसं या चित्रपटानंतर या तो तो सिक्वेन्स होता ना, तो तो आता तर अशोक मामा म्हणतील डेफिनेटली आत्ताची मुलं. अशोक मामा आणि स्वप्नीलच्या बरोबरचा जो सीन होता तो खूप छान वाटला, असा मनाला लागला असा, हे पण बोलायला सुरुवात करतील.
वा वा. सुप्रिया मॅम, तुम्हालाही विचारेन की म्हणजे ही ऑनस्क्रीन ऑफ स्क्रीन तुमची जी केमिस्ट्री आहे तीही सगळ्यांना आवडत असते आणि ऑनस्क्रीन पुन्हा एकदा या चित्रपटाच्या निमित्तानं म्हणजे मी गाणी बघते, कमाल ती एनर्जी आजही तितकीच कायम आहे आणि तुम्हा दोघांना एकत्र थिरकताना बघून खूप मजा येते आम्हाला <laughs> बघताना.
I know ती एनर्जी मी स्वतःसुद्धा ह्यांच्याचकडनं उधार घेते, कारण ते जेव्हा प्रत्येक वेळेला उभे राहतात माझ्या बाजूला नाचासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी, तर त्यांची जी एनर्जी असते ती त्यांच्या बाजूला असणाऱ्या सगळ्याच लोकांना लागते, एवढं मात्र खरं, त्याची लागण होते. सो मला खूप बरं वाटतं की ही एनर्जी आमची जी किंवा ऑनस्क्रीन केमिस्ट्री आहे ती ऑफस्क्रीन केमिस्ट्रीला पूरक अशी आहे. ते खूप देवाच्याच कृपेने आहे असं म्हणता येईल आणि त्यामुळे आमच्यात गिव्ह अँड टेक पण चांगला असतो आणि त्याचमुळे आम्ही एकमेकांना एकमेकांना समजूनही चांगलं घेऊ शकतो आणि न बोलता काही काही गोष्टी बराच कळू शकतात, तसं आहे. <laughs>
नक्कीच. स्वप्नील सर, maharashtra भूषण अशोक सराफ, सगळ्याचे आवडते लोकप्रिय अभिनेते दिग्दर्शक sachin pilgaonkar सर आणि इतके उत्तम अभिनेत्री सुप्रिया मॅम, आणि हे सगळं मला इथे बसून इतकं लकी फील होत आहे. तू तर काम केलंय स्वप्नील सर.
मला फार भारी वाटतं, म्हणजे मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला नट म्हणून की या चित्रपटाचा भाग मला होता आला. म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, sachin pilgaonkar हे त्रिमूर्ती आहेत. म्हणजे माझ्यासाठी विचारलं की मराठी इंडस्ट्री कोणतं, मी म्हणे तीन माणसं आहेत. आता लक्षामामा दुर्दैवाने आपल्यात नाहीच, पण हे स्वप्नवत आहे की निर्माता दिग्दर्शक सचिन ही पाटी असलेला सिनेमा करायला मिळणं, माझ्या भाग्याने मला ते अनेकदा भाग्य लाभलं. अशोक मामांबरोबर एका फ्रेममध्ये उभं राहता येणं आणि त्याचा कॉग्निझन्स असणं, म्हणजे मागे उभं राहायला मिळालं, पुढे उभं राहायला ते इरेलिव्हंट आहे, त्या फ्रेममध्ये उभं राहायला मिळणं आणि मग आता या चित्रपटात त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करणं, काम करणं, ते कॉमेडी म्हणजे ते कॉमेडी करत नाहीत, ते काम करतात, लोकांना ती मजा येते, ते अत्यंत सिरियसली ते करतात, पण ते बघणं, ते अनुभवणं आणि त्याचा भाग होऊ शकणं, I think it's a dream come true for any actor.
हो.
म्हणजे मला असं वाटतं की ते माझ्या वाट्याला आलं म्हणून मी इथे बसून बोलतोय. हे कुठल्याही अभिनेत्याला तुम्ही विचारलं तर हे उत्तर हेच असणार, जर तो माणूस मराठी असेल आणि अनेक अमराठी पण, कारण हे खरंच स्वप्न होत आहे.
ओके.
आणि मग तो नवरा माझा नवसाचा पार्ट 2 असणं हा दुग्धशर्करा योग आहे, कारण इतकं मोठा चित्रपट ज्याची स्वतःची इतकी पुण्याई आहे, कल्ट फिल्म आहे, त्या कल्ट फिल्मचा असा भाग होता येणं, अशा पद्धतीचा रोल मिळणं, मला असं वाटतं की हे ह्याचं श्रेय सचिनजींना आहे, कारण त्यांना त्या रोलमध्ये मी दिसलो. म्हणजे मी कुठेतरी चित्रपटात दिसलोच असतो, कारण ते तो संबंधांचा भाग आहे, पण त्यांना या रोलसाठी माझा विचार येणं हे मला असं वाटतं की हे म्हणजे
बरोबर.
त्यांना मी असं औपचारिक thank you म्हणणं खूपच ऑकवर्ड आहे आम्हाला दोघांनाही, पण हे म्हणजे हे त्यांना म्हणजे it is goodness on his part, कारण कुठलाही ॲक्टर हा रोल करायला तयार झाला असता. It's a no brainer. हा चित्रपट करणं is a no brainer.
अगदी.
पण त्यांना वाटणं की नाही नाही, हा स्वप्नील करूया, तर ते I think it's a dream come true.
करू शकेल.
मामांबरोबर काम करायला मिळणं, सरांनी ॲक्शन कट म्हणणं, त्याच्यासमोर तुम्ही कॅमेराच्या समोर उभं असणं त्या मोमेंटला. मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा करिअरबद्दल बोलता की करिअर करिअर करिअर, मला असं वाटतं की a big career is made out of such many interesting moments.
Right.
ते काय असं एक चित्रपट, एक नाटक, एक असं नसतं. या अनेक गोष्टींना गुंफून करिअर बनतं. तर हे त्या गुंफण्यातली ही गोष्ट आहे की जी करिअर म्हणून जेव्हा माझ्या करिअरचा विचार होईल इथून पुढे कधी, तेव्हा ज्या 5-10 गोष्टींबद्दल बोललं जाईल त्यातला हा सिनेमा असा. I think that is the beauty of this film, beauty of these people. सुप्रियाताई असतील, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की she is one of the finest actors we have, one of the finest actors we have in the country.
खरंय.
आणि त्यांनी त्या ज्या पद्धतीने काम करतात, म्हणजे अचाट व्हायला होतं तुम्हाला की तीच मुलगी आहे जी आत्ता, म्हणजे आम्ही, मला तर आई आहे ना, म्हणजे तर स्टार्ट साऊंड म्हणायच्या आधीची supriya pilgaonkar आणि ॲक्शन आणि कटच्या ही दोन वेगळी माणसं आहेत,
हो हो हो,
हो ना?
ही दोन संपूर्ण वेगळी माणसं आहेत. तुम्हाला खोटं वाटतं की व्हॉट, भांबावायला होतं अनेकदा की what, cut नंतर परत ती supriya pilgaonkar येते, ऐक ना यार वगैरे
कमाल. हो, बर.
टोटली डिसइंटरेस्टेड.
ते वेगळं. <laughs> पण what a treat it is to share a scene with her.
okay. तुझ्यासाठी स्वप्नपूर्ती असेल ही या सगळ्याच गोष्टी या चित्रपटाच्या निमित्तानं आलेल्या आहेत.
नाही, टोटली. अगदी स्वप्नील ने जी सुरुवात केली आणि म्हणाला की इतके मोठमोठे दिग्गज ज्यांच्यामुळे मराठी इंडस्ट्री काय असते ती मला इंट्रोड्यूस झाली. मी जेव्हा 8 वर्षांची होते तेव्हा navra maza navsacha हा चित्रपट मी पाहिला होता आणि तो माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिलेला मराठी चित्रपट होता.
बर.
सो navra maza navsacha, माझा पती करोडपती, बनवा बनवी ही रिलिजन आहे.
हो.
हो, अगदीच.
जे आपण म्हणतो ना, सचिन सरांचं नाव डिरेक्टर प्रोड्युसर म्हणून यायचं तेवढंच मला माहिती होतं की ही एक अशी व्यक्ती आहे जी marathi cinema बनवते, असंच जिला माहिती होतं. त्या व्यक्तीला आज navra maza navsacha भाग 2चा भाग व्हायला मिळतो. आणि मला आधी तरी माहिती नव्हतं, सरांचा जेव्हा फोन आला असं असं आहे, I showed up की ऑफकोर्स मला पासिंग दिलं तरी मी खूप खुश आहे, मला इतक्या मोठमोठ्या लोकांवर काम करायला मिळतं.
बरं.
पण आल्यानंतर कळतं की तू इतका मोठा भाग व्हायला मिळतोय, म्हणजे मला डायलॉग्स आहेत आणि डायलॉग्स नाही तर वाक्य आणि भक्ती जे असे आयकॉनिक कॅरेक्टर्स आहेत त्यांची मुलगी श्रद्धा म्हणून मला पोर्ट्रे करायला मिळतंय. सो हे तर आहेच, अशोक मामांबरोबर काम करायला मिळतंय. एकही मुलगी नसेल maharashtraत जी इतकं मोठं स्वप्न तिचं असावं अशी इच्छा नसेल तिची. आणि त्याहून पुढे swapnil joshi हिरोईन व्हायला मिळतंय, म्हणजे हे काय ड्रीम्सच्या पलीकडे.
अगदी. तू काय नवस केला होतास हेमल?
एक्झॅक्टली, काय माहिती माझ्या आईने काय काय म्हटलं असेल, किती स्तोत्र म्हटली असतील ज्यामुळे हे सगळं माझ्यासाठी, म्हणजे त्यांची पुण्याई असेल काहीतरी जे मला हे सगळं मिळतं असं म्हणते मी खरंच.
When it comes to sir, Supriya मॅमना direct करणं ते तुमच्यासाठी कशा पद्धतीनं असतं?
It's a boon. अर्थात प्रत्येक आर्टिस्टची ना आपापली एक शैली असते, ॲक्टिंग करायची नाही, वागण्याची सुद्धा. दिग्दर्शकांनी त्या दोन्ही शैलींना सांभाळून त्याच्याबरोबर काम केलं पाहिजे असं मला वाटतं नेहमी. कारण आर्टिस्ट ही जी गोष्ट आहे ना, काहीतरी आर्टिस्ट म्हणजे काय, नेहमी काहीतरी नवीन करू इच्छिणारा किंवा इच्छिणारी व्यक्ती. नवीन काहीतरी करणं किंवा नवीन काहीतरी क्रिएट करणं ह्याच्याकरता तुम्हाला रिबेलियस असणं फार गरजेचं असतं. ती एक क्रांती असते. जर तुमच्या मनात ती क्रांती नसेल तर तुम्ही नवीन काही करूच, तुम्ही काही क्रिएट करूच नाही शकत. या दोघांनी म्हणजे हा तर त्यांनी तर खूपच केलेला आहे अशोकने, पण तो दरवेळेला काहीतरी नवीन शोधत असतो, काहीतरी ह्याच्यात नवीन करूया, कॅरेक्टरला पकडून, कॅरेक्टरला असा असा हातात ठेवून, किती नाही हल्ली तो एक खांब आहे त्याचा कॅरेक्टर म्हणजे, किती कुठेही डगमगलं तरी हातात तो खांब असला असतो, त्यामुळे हा माणूस पडू नाही शकत कधी, कळलं? तर मग ती पद्धत, मग ती शिस्त, मग ते सगळं करून मग आपण कसं काय, दिग्दर्शकाचं काम काय, आपल्याला चांगला परफॉर्मन्स मिळणं, कळलं? तर ते त्याच्याकडनं कसा काय आपण काढून घेऊ शकतो किंवा त्याला काय सांगून आपल्याला ते मिळू शकेल, हे पण दिग्दर्शकाचं काम आहे, त्याचं कर्तव्य आहे. तसंच सुप्रियाबरोबर काम करताना सुद्धा मी घरात जसा नवरा म्हणून वागतो तसं मी जर सेटवर वागलो तर चालणार नाही. नवरा म्हणून माझा हक्क वेगळा आहे, पण मी इथे दिग्दर्शक आहे, मी तिला तिचा मान देऊनच तिच्याबरोबर काम केलं पाहिजे. आणि माझी अपेक्षाही तीच असते इन रिटर्न व्हावं म्हणून, पण तसं होत नाही, ती गोष्ट वेगळी. तिच्याकरता मी नवराच असतो कुठेही असलो तरी सुद्धा.
<laughs> हो, खरंय खरंय.
बरं.
घरी पण नवरा असतो, सेटवरती पण नवरा असतो. ती काय मानायला तयार नाही. पहिल्या पिक्चरमध्ये तिने फक्त एका वेळेला त्या नवरी मिळे नवऱ्याच्या वेळेला ती मला घाबरायची, त्यानंतर ती माझी बायको झाली, त्याच्यानंतर ते घाबरणं उलटं झालं.
ओके.
मामा गालातल्या गालात हसतायत.
<laughs>
मामा गालातल्या गालात हसतायत.
अरे बापरे.
तर पण ते पण मला आवडतं, टू बी व्हेरी फ्रँक, की ती नाही बदलत. ती म्हणजे मी घरी पण बायको आहे, इथे पण बायकोच आहे, मी बोलणार काय बोलायचं ते.
नाही, पण त्या सरांचं ऐकत नाही ते मला मान्यच नाही. ते ऐकतात, सगळं ऐकत नसतील पण ते ऐकतात, ऐकत नाही असं नाही.
तर आता इकडे दोन टीम तयार झालेली आहे. <laughs>
ऐकतात, निर्विवाद ऐकतात, जे जे योग्य आहे ते ऐकतातच.
पण it's a boon, it is a boon अशा ॲक्टर्स बरोबर काम करणं.
अशोक मामा, जेव्हा सचिन सरांसोबत काम करण्याची वेळ येते, काय असतो अनुभव? म्हणजे इतक्या वर्ष तुम्ही करताय, पण मध्ये एक गॅप असतो आणि मग तुम्ही एकत्र येतात, फिल्म करतात, पण या चित्रपटाच्या निमित्तानं जर सांगायचं.
काय इतकी वर्ष याच्यावर काम केलेला मी एकमेव असेल.
हो.
जवळजवळ मी 14-15 पिक्चर एकत्र केलेली आहेत. काय काम करताना दोन नटामधलं किंवा दिग्दर्शक नटामधले ट्युनिंग हे सगळ्यात जास्ती महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा गोष्ट म्हणजे तो काय करतो हे कळलं पाहिजे, दिग्दर्शकाला कळलं पाहिजे हा काय करतो, आणि नटाला कळलं पाहिजे की याला काय म्हणायचं आहे. आमच्यात ते बरोबर जुळून आलेलं आहे. त्याला काय म्हणायचं आहे मला कळतं आणि मी काय करणार त्याला काय ते बरोबर कळतं की त्याप्रमाणे बरोबर तो करेल आणि मी हा सांगतो त्याप्रमाणे बरोबर करेल. त्यामुळे काय झालं, एकच संध त्याचा परिणाम मिळतो कॅरेक्टरमध्ये, कारण मी ज्या पद्धतीने करत असेल त्या पद्धतीने तो चित्रित करेल आणि हा कशा रीतीने घेणार आहे त्याप्रमाणे मग मी ॲक्टिंग करेन.
बरोबर.
हा दोघांमधलं अंडरस्टँडिंग आहे आमचं.
अंडरस्टँडिंग.
आणि ह्या जे जवळजवळ 14-15 वर्ष चाललेलं आहे,
जास्त मग
जास्ती चाललेलं आहे. हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, एक गोष्ट अशी आहे की हा दिग्दर्शक म्हणून जेव्हा होतो तो एक परिपूर्ण दिग्दर्शक आहे असं मी मानतो. काय हल्ली येतात दिग्दर्शक होतात बरे, पण सगळ्या अंगाची माहिती असणं ही फार जरूर जरूर गोष्ट आहे आणि फार ती कठीण गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा हे करता एखादा सीन करायला लावत असताना तो पडद्यावर कसं दिसणार याचं ज्ञान तुम्हाला आधीच व्हायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला एडिटिंगचा सेन्स पाहिजे, तुम्हाला ते चित्र कसं दिसल म्हणजे व्हिज्युअल कसं होईल त्याचा सेन्स पाहिजे.
हो.
सगळं आहे बाबा याच्याकडे, म्हणजे त्यासाठी त्याची मेहनत आहे अर्थात. त्यांनी म्हणजे ते असं काय वरून नाही पडत, कुठलीच गोष्ट कधी पडत नाही वरून, पण त्यांनी त्याचा स्टडी केलेला आहे, त्यामुळे ते पिक्चर कधी फेल होत झाले नाहीत बघा आत्तापर्यंत. हा मोठा हे म्हणजे गुण आहे असं मी म्हणेन आर्टिस्टचा.
नक्कीच. पण सचिन सर, एक पहिल्यांदा एकत्र केलेलं काम किंवा त्याची काही गंमत जर
अरे बाबा,
<laughs> मायबाप नावाचा पिक्चर होता, त्याच्यात पहिल्यांदा मी अशोक बरोबर काम केलं.
माय बाप,
म्हणजे अभिनेता म्हणून सुद्धा पहिल्यांदाच केलं, फक्त दिग्दर्शक म्हणून नाही.
हो.
तेव्हा तर दोन दोन जबाबदाऱ्या होत्या माझ्या आणि पहिला चित्रपट होता माझा दिग्दर्शक म्हणून. मी पण स्वतःला चाचपडत होतो. त्याची एक ओळ त्यांनी मला फक्त सांगितली होती, ती मला अजूनही लक्षात आहे. तेव्हा तो मला बोलला होता, सचिन तू दिग्दर्शक बनतोयस, पहिल्यांदा करतोयस काम, नट तर तू आहेस, काम केलेलं आहे, तुला त्याचा अनुभव आहे, कित्येक वर्ष करतोयस, ते तू करशीलच बरोबर, ठीक आहे. दिग्दर्शक म्हणून उभा राहतोयस, तू चूक जरी केलीस तरी ती कॉन्फिडेंटली कर.
क्या बात है यार, क्या बात है.
आठवतंय तुम्हाला?
म्हणजे काय,
वा.
नाही म्हणजे
पहिलं वाक्य मी त्याला सांगितलं होतं, तू
हो.
एवढंच बोलला तो मला.
चूक कर पण कॉन्फिडंटली कर.
वा.
आणि हा जो कॉन्फिडन्स आहे ना, या कॉन्फिडन्सने त्याच्या चुकीवर सगळ्या मात केलेली आहे. मोठी गोष्ट आहे हो ही.
कमाल आहे.
कारण चूक तर होणार ना, आपण माणूस आहोत, तेव्हा कधी ना कधीतरी कुठली तरी गोष्ट चुकीची घडणार.
माणूस आहे, माणूस आहे.
अगदी.
पण ती करत असताना जर तुम्ही नर्वस झालात, गेलं का मग?
To own it, ती चूक आत्मसात केली.
You have to own. जर मिस्टेक जरी असली तरी सुद्धा कॉन्फिडेंटली कर. मग ती एक गोष्ट मी माझ्या डोक्यात ठेवली आणि जे काय केलं ते कॉन्फिडन्स हातात ठेवूनच केलं. एवढंच नाही तर आत्मविश्वास नावाचा चित्रपट पण बनवला.
काय पिक्चर होतं यार.
वा. <chuckles>
तंतोतंत खरं केलं ते.
तंतोतंत खरं केलं.
पण आत्मविश्वास पिक्चर पाहिलाच असेल तर तुम्ही पाहिला तर मला माहीत नाही, पण इतका सुंदर पिक्चर, म्हणजे काय वेगळंच होतं एक पिक्चर.
होय.
म्हणजे तो पिक्चरवर मी रडलो होतो, तुला माहिती नाही, सगळं रडायला आलं मला एकंदर ते सगळं पिक्चर बघितल्यानंतर.
हो हो हो
नाही मला सहसा असं रडायला येत नाही, पण सगळं ते पिक्चर बनवलं, काय काय बनवलं या माणसाने.
आणि ते सुद्धा ashi he banwa banwi ह्या चित्रपट आल्यानंतर त्यांनी ते स्वतःचं प्रोडक्शन असलेला, म्हणजे वडिलांच्या मृत्यूनंतर जे प्रोडक्शन थांबलं होतं ते स्वतःचं प्रोडक्शन त्यांनी काढताना तसा चित्रपट बनवला जो विनोदी नव्हता.
हो.
तोपर्यंत त्यांनी विनोदी चित्रपटांची मालिकाच दिली होती, जे एक विनोदी चित्रपट बनवणारा मनुष्य म्हणूनच त्याच्यात झालं होतं, तेव्हा त्यांनी तो निर्णय घेतला होता.
अगदी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, कॉन्फिडन्स हा असलाच पाहिजे. कुठल्याही नटाकडे कॉन्फिडन्स असला, मी करतोय हे बरोबरच असेल एवढा असा कॉन्फिडन्स असला पाहिजे. चूक असेल तर समोर तो सांगतोच तुम्हाला,
अगदी.
पण तो कॉन्फिडन्स तुमच्यात असेल ना तर तुम्हाला पुढे जायला बरं पडतं त्यामुळे,
बरोबर, नाही तर सतत टेंटेटिव्ह.
नाही तर तिथेच राहतात मग.
हो. पण अशोक मामा, तुम्हाला अनेकदा सगळे विचारतात की तुमच्या कारकिर्दीवर चित्रपट झाला पाहिजे का काय? पण सचिन सर, काय वाटतं तुम्हाला?
मग कारकिर्दीवर
नाही म्हणजे तू बायोपिक म्हणतेस तू, it's too early, it is too early. त्यांनी अजून भरपूर काम करायचं बाकी आहे. तर ते सगळं आता काही आता केलं बाब तर एवढंच मिळणार हो जेवढं त्यांनी केलंय.
अजून बाकी.
अजून भरपूर त्याचं करायचं बाकी आहे, ते त्याला करू तर दे.
म्हणजे म्हणजे हे माझे 250 पिक्चर झाल्यानंतर सुद्धा बोलतोय म्हणजे बघा.
<laughs>
अहो किंबहुना म्हणूनच म्हणतोय की 250 पिक्चर आमचं पोट नाही भरलं आहे अजूनही, टू बी व्हेरी फ्रँक.
हो, हो. बरं.
तर त्याचं अजूनही काम बाकी आहे, अजून पाहायचं, ते पाहू तर द्या, मग बायोपिकबद्दल विचार करू.
म्हणजे हा एक भाग झाला आणि त्यांच्या आयुष्यात बायोपिकसाठी लागणाऱ्या सगळ्याच गोष्टी आहेत, तोही भाग झाला.
हो.
जेव्हा जेव्हा केव्हा हा या व्यक्तिमत्वाचा बायोपिक बनेल ते सगळ्यांना खूप काही शिकवून जाणारच असेल.
नक्कीच, नक्कीच. तर स्वप्नीलदा, आणखी एक विचारायचं आहे की जी गाणी बघतोय आम्ही, गाण्यांमध्ये सचिन सर आणि सुप्रिया मॅमला कसं मॅच केलंय, त्यांची ती एनर्जी आणि त्या स्टेप्स तुम्हा दोघांसाठी केवढं कठीण गेलंय ते सांगा आधी आम्हाला.
मॅच नाही केलाय, मॅच करण्याचा प्रयत्न केलाय.
प्रयत्न केलाय.
मला असं वाटतं की ते दोघे जेव्हा नाचतात एकत्र एका फ्रेममध्ये, ते तुम्ही रिक्रिएट नाही करू शकत. It's magic.
अगदी.
ते त्या त्या जोडीची गंमत आहे ती.
हो.
तुम्ही ते रेप्लिकेट करायला जाऊही नाही. हुशार नटांनी ते रेप्लिकेट करूही नाही. त्यांना त्यांचं करू द्यावं, तुम्ही तुमचं करावं. No comparison is the best way to avoid comparison. तर मला असं वाटतं की त्या दोघांना नाचताना बघणं is a treat for everybody. कारण आम्ही, हे बघ, मी नट आहे वगैरे सगळं बरोबर आहे, पण at the core of it मी फॅनच आहे ना.
फॅनच आहे.
ashok saraf, sachin pilgaonkar यांचा फॅनच आहे ना. म्हणजे स्टार्ट फ्रॉम there. मग मी नटपणे आणि चित्रपटाचा भागपणे आणि so on and so forth. पण तर ते त्यांना, त्या दोघांना नाचत अख्खा maharashtra नाचतो ते दोघे नाचतो.
ते आई सगळे नाचत असताना नेहमी लक्षासारखं आई वडील नाचत असतील तर जरा तिकडे जातं तेवढंच, बाकी काय आम्ही काय फार ग्रेट नसतं असं नाही, पण तरी
पण हा, पण मजा, पण मजा आम्ही नाही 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 नाही, ऑफकोर्स नसतं.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
पण हॅव्हिंग सेड that, परत जर तुमचा दिग्दर्शक सचिन असेल तर तो ते उत्तम होईपर्यंत ओके करतच नाही.
सोडतच.
सो तर तुम्हाला त्याची काळजी नसते.
हां, प्रेक्षकही कदाचित नाराज होतील जर मी ashi he banwa बनवीचा प्रश्न नाही विचारला तर, कारण हे त्रिकूट बघितलं की आम्हाला तो चित्रपट प्रत्येक विकेंडला काय एव्हरी वीक मला वाटतं टीव्हीवर आम्ही तो चित्रपट बघत असतो आणि आजही तितकाच एन्जॉय करतो. त्या चित्रपटातले अनेक किस्से तुम्ही सांगून झाले, मग एखादा असा किस्सा जो आम्हाला कदाचित माहीत नसावा, कदाचित
नाही, असा त्यातला एकही किस्सा नाही जो कोणाला माहीत नाही आहे. कारण गेल्या आता मला असं वाटतं 88ला पिक्चर रिलीज झाला होता, त्यामुळे 37 वर्ष किंवा 36 वर्ष त्या चित्रपटाला झालेली आहेत.
हां. हां.
त्यामुळे त्याचा असा एकही किस्सा नाही की जो लोकांना माहीत नाही आहे. कारण इतके इंटरव्ह्यूज आमचे झालेले आहेत, इतक्या वेळेला आम्ही त्या चित्रपटाबद्दल बोललो आहे, आमच्याहून जास्त लोक बोललेले आहेत त्या चित्रपटाबद्दल.
बोललाय.
तर त्यामुळे मी फक्त एवढंच सांगू शकतो की असा चित्रपट एखादाच असतो आणि तो असाच कधीतरी घडतो. तो बनवत नाही कोणी, तो घडतो, असा आहे.
पण मला एक खूप फनी वाटतं ते सांगा ना, ते जेव्हा तुम्ही ते रिक्षाचा सीन जो होता ते
हां, त्यामध्ये एक मात्र आहे की एक सीन असा होता.
हां.
आता माझं काय असतं, मी शॉट घेताना ना एका सीनचा हा शॉट असा आहे, मग त्याच्यानंतरच्या सीनचा पण शॉट असा आहे, तर मी तो कॅमेरा लागला तर मी ते दोन्ही पण घेऊन टाकतो. आणि आर्टिस्ट कसे आपले आपले आर्टिस्ट आहेत, ते
अँगल सेम.
बरोबर.
आपल्याकडेच असतात नेहमी. जरा मला 2 वाजता जायचं आहे, मला 2च तास द्यायचे आहेत वगैरे असं काही नसतं. आपले लोक आहेत, आपली फॅमिली आहे. तर एक शॉट असा होता की सुप्रिया आणि निवेदिता रिक्षाने येऊन असे थांबतात, बनवा बनवी टायटल सॉन्ग जेव्हा आम्ही आतमध्ये डान्स करत असतो तेव्हा, आणि ते दोघी उतरतात आणि आत जातात. तो शॉट झाला. तिथपर्यंत आम्ही आमच्या एंट्रीचा शॉटसाठी कपडेसुद्धा तयार, आम्ही रेडी होतो, कारण शॉट तोच होता.
बरं.
त्याच गेटमधनं रिक्षा येणार आणि इथे उभी राहणार. फक्त आमच्या वेळेला 2 रिक्षा होत्या.
मी म्हटलं आता तोच रिक्षावाला एक आपण वापरूया ना, कोणाच्या लक्षात राहणार आहे, एवढी गॅप आहे म्हटल्यानंतर तो एक रिक्षावाला तोच होता आणि दुसरा नवीन होता रिक्षावाला, त्याला बाहेरच उभा केला होता. ते शॉर्ट बीट लावला, पहिला शॉट झाल्यानंतर तो मागे गेला, तिकडे जाऊन उभा राहिला. मग आम्ही चौघं, अशोक, लक्षा आणि सुशांत आणि मी, असे एक एक रिक्षामध्ये बसले, नवरा बायको.
सुधा.
बरं.
त्या रिक्षामध्ये बसून आता म्हटलं टेकच करूया, पहिल्याला माहिती आहे कुठे थांबायचं, त्याच्या मागे हात तू थांब असं ठरलं, असिस्टंटनी सांगितलं. ते स्टार्ट कॅमेरा अविनाश ठाकूर, हे ॲक्शन. म्हणजे दोन्ही रिक्षा आल्या, दोन्ही बरोबर जागेवर थांबल्या. मग हे दोघं उतरले, मी आणि सुशांत उतरलो, मी पण असं साडी बिडीने घेऊन वगैरे असं वगैरे उतरलो आणि असा चालत थोडासा दोन स्टेप घेतल्यानंतर अविनाशने म्हटलं कट it, cut it म्हण.
हां.
असं मी असं चालतोय, असा असा करत, असा असा करत, तू कट it म्हण, हा ए कॅमेरा घे या बाजूला, चल इकडे घे.
Cut it.
येते. तो रिक्षावाला जो होता तो असा बघायला लागला की
आई गं!
याला काय झालं.
म्हणजे बाई अशी कशी
तो बाईच समजत होता, तो बाईच समजत होता.
बरं, बरं.
मग याला काय नाही झालं, हिला काय झालं म्हणाला.
हा हिला तो हा हा असा झाला, तो कंप्लीट पडायचा बाकी होता. तर
बापरे बाप!
आम्ही सगळे ते बघून इतके हसलोय ना.
अशा पण गोष्टी भरपूर.
हेमल, जाता जाता तुला आणखी एक प्रश्न असा की या सगळ्या दिग्गजांना परफॉर्म करताना सेटवर बघणं असेल किंवा जसं मी गाण्याचाही उल्लेख केला, तिथे डान्स करणं, सोबत डान्स करणं, या सगळ्या गोष्टी करत असताना तुला लर्निंग प्रोसेसही झाली असेल की तुला शिकता येतं या सगळ्या गोष्टी एका चित्रपटाच्या निमित्तानं. एक चित्रपटही करते आणि एक तो वर्कशॉपही झालेला आहे. <chuckles>
नक्कीच, आणि वर्कशॉपच जास्ती झालाय असं म्हणायला हरकत नाही. सो मगाशी तू विचारलंस की तुम्ही ती एनर्जी मॅच करायचा अटेम्प्ट कसा करता, तर मी तर माझ्या डोक्यात पण ते नव्हतं की अटेम्प्ट करायचं, एनर्जी मॅच करायची नाही, मला नुसती मज्जा करायची आहे की हा असा किस्सा आहे जो मी माझ्या मुलांना, माझ्या ग्रँड चिल्ड्रनना सांगणार, तुम्हाला माहिती आहे का मी कोणासोबत काम केलंय, हा व्हिडिओ बघा, मी आहे ती, मी <laughs> त्यांच्यासोबत त्यांच्या बाजूला उभी राहून त्यांच्यासोबत फ्रेम शेअर केली आहे आणि त्यांच्यासोबत फॅमिली म्हणून जगली आहे हे दिवस.
वाह! वाह!
सो हे दिवस माझ्यासाठी खूपच प्रेशस आहेत.
सुपर. उत्कंठा वाढवली आहे तुम्ही ट्रेलर, गाण्यांनी, त्यामुळे आम्ही उत्सुक आहोत चित्रपट बघण्यासाठी. खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी आणि तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.